नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा स्वागत. आज आपण करतोय अत्यंत सुंदर अगदी टेस्टी अशी माऊथ वॉटरिंग ग्रीन चिकनची रेसिपी. ग्रीन चिकन हे वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं, त्यातलीच मी आणखीन एक माऊथ वॉटरिंग रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यासाठी आता आपण पॅनमध्ये तेल घेतलं आहे, त्यात आपण रेग्युलर जो कांदा चिरलेला असतो, बारीक चिरलेला कांदा, तो आपण यामध्ये एक चिरलेला कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आणि आपल्याला हा बिर्याणीसारखा आपण जसा कांदा करतो बिर्याणीला, तसा आपण हा छान ब्राऊन कलरवर करून घ्यायचा आहे. एकीकडे आता पाहू शकता कांदा आपला तयार होतो तोपर्यंत वेगळा मसाला करण्यासाठी आता आपण हे कांदा जो घेतला होता तो आपण वापरला आता. नंतर गरम मसाले, पुदिना, कोथिंबीर आणि सगळे गरम मसाले जे आता आपण या रेसिपीमध्ये वापरणार आहोत हे सगळे देखील इथे घेतलेले आहेत. थोडं तेल पडलं त्यामध्ये, पण हा कांदा पटकन रंग बदलतो कारण आपण फार घेतलेला नाही. चिकन माझा अर्धा किलो होतो, त्यामुळे आपण एकाच कांद्याची करणार आहोत. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने या प्रमाणामध्ये तुम्ही तुमचं जसं 1 किलो 1.5 किलो चिकन असेल तेवढा तुम्ही कांदा त्याचं वाटण करून घेऊ शकता. छान हळूहळू कांद्याने रंग बदलायला सुरुवात केली आहे. मीठ टाकल्यानंतर आणखी जास्त फास्ट कुकिंग होतं कांद्याचं आणि तो पटकन ब्राऊन रंगामध्ये येतो. अजून 1-2 मिनटं तरी आपल्याला लागणार आहेत, कारण ही प्रोसेस आपण फार मोठ्या गॅसवर पण नाही करू शकत. बडीशेप घेतली होती आपण गरम मसाल्यांमध्ये, जिरे, स्टारफूल, ओवा घेतला आहे थोडा, नंतर एक बडी वेलची, दालचिनी, नंतर काळे मिरे, तमालपत्री आणि हे लवंग, काजू आणि बदाम देखील घेतले तरी चालू शकतात. नंतर वेलची घेतल्यात 2-3, कांदा आपला वापरला आहे आपण, कोथिंबीर, पुदिना आणि मिरचीची आपण वेगळी पेस्ट करणार आहोत. आता आपण इथे कांदा पाहू शकता छान तयार होत आला आहे. अगदी आता एका सेकंदातच तो आपला तयार होईल. थोडा आणखी रंग बदलला की आपण तो प्लेटमध्ये लगेच काढून घ्यायचा आहे. या कांद्याबरोबरच आपण काजू बदाम जर घेतलेले असतील तर मी नाही घेतले, तर तुम्ही या सगळ्या गोष्टी टाकून कांदा आपण पहिल्यांदा काढून घेतो आणि बाकीचे जे गरम मसाले मी आत्ता दाखवले ते सगळे गरम मसाले, जिरे, बडीशेप यासह आपण सगळे यात टाकून घ्यायचे आणि नुसतं 1 मिनिटभरच परतून लगेचच आपल्याला ते बाहेर काढायचं. गॅस बंद केला या स्टेजला तरी चालेल, कारण आपलं तेल गरम आहे. वेलची वगैरे सगळं टाकून घेतलं आहे मी आणि फक्त 1 मिनिटभर गरम तेलामध्ये परतून आपण लगेचच हे कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि त्याची नंतर आपल्याला पेस्ट करायची, ब्राऊन पेस्ट. लगेचच काढून घेतो आपण ते बाकी आता जिरे आणि हे बडीशेप वगैरे टाकल्यानंतर पाहू शकता एक वाटण करून घेतलं आपण ब्राऊन आणि आता ग्रीन कलरचं आपण करणार आहोत त्याच मिक्सरमध्ये. त्यासाठी मिरची, कोथिंबीर आणि पुदिना. पाहू शकता ग्रीन कलरचं आपलं हे वाटण तयार आहे. आता चिकन आपण वॉश करून घेतलं आहे, अर्धा किलो चिकन. ते आता मी छान स्वच्छ करून त्याला मीठ लावून ठेवलं होतं, मीठ आणि लिंबू. आता त्यामध्ये धणे जिऱ्याची पूड आपण 2 चमचे टाकून घेतो आहे, मोठे पोह्याचे चमचे. त्यानंतर ही आपण जी ग्रीन पेस्ट ब्राऊन पेस्ट करून घेतली आहे भाजलेल्या कांद्याची, ती देखील यामध्ये टाकली आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट,
किती वाजले रे?
दही 2 चमचे, आलं लसूण पेस्ट 2 चमचे आणि त्यानंतर आपली जी ही ग्रीन पेस्ट आहे आपण जी मगाशी तयार करून घेतली, फक्त मिरची, कोथिंबीर आणि पुदिना, ती देखील आपण यात संपूर्ण वापरली आहे. आता हे छान मिक्स करून घेतल्यानंतर यात थोडं तेल टाकून घेतलं आहे आपण आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे लगेचच. रंग टाकला आपण थोडा, रंग ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवा असेल तर टाकू शकता. पालक प्युरीचा वापर करतात काही जण, तुम्हाला जे हवं, तुम्हाला जसे योग्य वाटेल, तुम्हाला जसं छान वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण पाहुणे वगैरे कोणी येणार असतील किंवा काही विशेष पार्टी वगैरे असेल तर त्यावेळी हे असं खूप छान दिसतं किंवा खाण्यासाठी पण लोकांना हे खूप आवडू शकतं. एक छान ऑप्शन आहे पार्टीसाठी. छान आपण पॅनमध्ये फक्त तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये काही फोडणी नाही, काही नाही, फक्त हे चिकन व्यवस्थित सोडून घ्यायचं आहे आणि छान एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून नंतर ते शिजवून घ्यायचं आहे. थोडी हळद, तिखट देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर अगदी एखादा चमचाभर तिखट वापरलं तरी चालू शकेल. पाहू शकता आपलं तयार आहे आणि आता मी ते सर्व केलेलं आहे. किती छान रंग आला आहे ग्रेव्हीला, एकदम डार्क हिरवा असा. आणि मटण पटकन एक 10 मिनटात आपलं चिकन शिजतं. पाहू शकता किती छान कलर आला आहे.